नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी प्रत्येक घराशी जोडलेली आहे. लक्ष्मी घर सोडत नाही, पण काही सवयींमुळे घरच तिला विसरून बसतं. स्वच्छता, समाधान आणि शांतता जिथे असते तिथे लक्ष्मी टिकते आणि जिथे अस्वच्छता, निराशा, भांडणं असतात तिथून ती आपोआप दूर जाते. चला तर मग या गोष्टीतून आपण काय शिकू शकतो ते आज पाहूया. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी मी खूप मेहनत घेतली आहे, म्हणून कृपया व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक लाईक मला पुढे अजून चांगलं काम करायची प्रेरणा देतो. आणि जर मनापासून वाटलं तर कमेंटमध्ये माता लक्ष्मीचा जय जयकार नक्की करा. तुमच्या घरावर माता लक्ष्मीची कृपा नेहमी राहो हीच प्रार्थना. गावाच्या कडेला असलेलं ते घर फार मोठं नव्हतं, पण त्याच्या भोवती नेहमीच एक वेगळी शांतता पसरलेली असायची. सकाळ झाली की त्या घराच्या अंगणात सूर्यकिरण पडायचे. तुळशीच्या कुंडीतून ओलसर मातीचा वास यायचा आणि दार उघडतानाच जणू घरात एक सकारात्मक ऊर्जा शिरायची. त्या घरात राहत होते माधवराव जोशी आणि त्यांची पत्नी शांता जोशी. माधवराव फार मोठे व्यापारी नव्हते. गावातच असलेलं छोटंसं कापडाचं दुकान, थोडीफार शेती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिक व्यवहार यावर त्यांचं आयुष्य चालायचं. गावात कुणालाही पैशांची अडचण आली तर तो मोकळेपणाने माधवरावांकडे यायचा, कारण जोशींकडे दिलेला शब्द कधीच मोडत नाही असं सगळे म्हणायचे. शांताबाई फार पूजापाठाचा गाजावाजा करायच्या नाहीत, पण त्यांचा दिवस नेहमी एकाच पद्धतीनं सुरू व्हायचा. पहाटे उठून अंगण झाडणं, घरातला कचरा बाहेर टाकणं, तुळशीला पाणी घालणं आणि मगच चुलीवर पहिला चहा ठेवणं हे त्यांचं रोजचं नियम होतं. त्या नेहमी म्हणायच्या की घरात देवाहून आधी स्वच्छता आणि शिस्त हवी, कारण देवही स्वच्छ मनात आणि स्वच्छ घरातच टिकतो. या दोघांचा एकुलता एक मुलगा होता, आदित्य. शहरात शिक्षण घेतलेला, नोकरी करणारा आणि आधुनिक विचारांचा, पण संस्कार विसरलेला नव्हता. शांताबाईंना कंबरदुखी आणि गुडघेदुखीचा त्रास खूप दिवसांपासून होत होता. सकाळी उठल्यावर वेदना अधिक जाणवत असल्यामुळे त्यांना खाली वाकताही नीट येत नव्हतं.
घरकाम करण्याची इच्छा असूनही शरीर साथ देत नव्हतं. त्यामुळे रोजची कामं करणं कठीण झालं होतं. पण त्यांचं दुखणं पाहून आदित्यला वाटलं, आता कुटुंब एकत्र असणं गरजेचं आहे. म्हणूनच तो नेहाला घेऊन गावाकडे आला, आईची काळजी घ्यायला आणि घरात थोडा आधार द्यायला. शांताबाई काही बोलल्या नाहीत, पण त्यांचं दुखणं पाहून आदित्यला वाटलं, आता कुटुंब एकत्र असणं गरजेचं आहे. कारण त्याला वाटायचं की आईवडिलांसोबत राहणं ही जबाबदारी आहे. नवीन सून होती नेहा. ती शिकलेली, आत्मविश्वासू आणि आपल्या निर्णयांवर ठाम असणारी मुलगी होती. सुरुवातीचं काही महिने घरात आनंदाचं वातावरण होतं. नातेवाईक येत होते, हास्यगप्पा चालू होत्या आणि शांताबाईंना वाटत होतं की घर पुन्हा नव्याने फुलत आहे. पण काळ जसजसा पुढे सरकू लागला, तसतसे शांताबाईंना काही बदल जाणवू लागले. नेहा सकाळी उशिरा उठू लागली. अंगण पूर्वीसारखं स्वच्छ दिसेनासं झालं. तुळशीला पाणी घालणं कधी होतं, कधी राहून जायचं. रात्री वापरलेली भांडी सकाळपर्यंत तशीच राहू लागली. शांताबाईंनी थेट काही बोलणं टाळलं. त्यांना वाटायचं की सून आपोआप समजून घेईल. पण घरात हळूहळू एक अदृश्य जडपणा निर्माण होऊ लागला. माधवरावांच्या दुकानात पूर्वीसारखी गर्दी राहिली नाही. कधी माल उशिरा यायचा, कधी पैसे अडकायचे. जे काम सहज होत होतं त्यात अडथळे यायला लागले. एक संध्याकाळी माधवराव शांतपणे म्हणाले, आपल्या घरात काहीतरी बदललंय असं वाटतं. सगळं असूनही समाधान नाही. शांताबाई काही बोलल्या नाहीत. त्या फक्त दाराकडे पाहत राहिल्या. जणू त्या दारातून काहीतरी निघून गेलं आहे अशी त्यांना जाणीव झाली होती. एका दिवशी नेहा उंबरठ्यावर बसून फोनवर बोलत होती. शांताबाईंनी तिच्याकडे पाहिलं आणि अतिशय सौम्य स्वरात म्हणाल्या, बाळा, उंबरठा बसण्यासाठी नसतो, तो घराची मर्यादा असतो. नेहानं हसून उत्तर दिलं, आई, या सगळ्या जुन्या गोष्टी आहेत, आता काळ बदललाय. शांताबाईंनी पुन्हा काहीच बोललं नाही, पण त्यांच्या मनात एक काळजी दाटून आली.
घरात विस्कळीतपणा वाढू लागला.
माधवरावांच्या व्यवसायाला मोठा फटका बसला. शेतीत नुकसान झालं. घरात तणाव वाढू लागला. एक दिवस माधवराव म्हणाले, घरात शिस्त नसेल तर देवघर असलं तरी उपयोग नाही. त्या वाक्यानं नेहाच्या मनाला खोलवर स्पर्श केला. तिला पहिल्यांदाच जाणवलं की घर ही फक्त चार भिंती नसते, तर ती एक जबाबदारी असते. त्या रात्री तिनं स्वतःशीच ठरवलं की तिला घर बदलायचं आहे, आधी स्वतःला बदलून.
हळूहळू नेहाच्या वागण्यात सातत्य आलं. सकाळी लवकर उठणं, घर स्वच्छ ठेवणं, घरात येणाऱ्या माणसांना आदर देणं, या सगळ्या गोष्टी तिच्या स्वभावाचा भाग बनल्या. शांताबाई तिला पाहून मनातल्या मनात देवाचे आभार मानू लागल्या.
काही महिन्यातच घरातला वातावरण बदलला.
माधवरावांच्या दुकानात पुन्हा ग्राहक येऊ लागले. घरात संवाद वाढला, हसू परत आलं. एक दिवस शांताबाईंनी नेहाला जवळ बसवून सांगितलं, लक्ष्मी रुसत नाही बाळा, आपणच तिला थांबायला जागा देत नाही. नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. तिला त्या शब्दांचा खरा अर्थ उमगला होता. त्या दिवसापासून गावात लोक म्हणू लागले की जोशींच्या घरात पुन्हा एकदा उजेड नांदतो आहे. कारण लक्ष्मी पैशानी नाही, तर वागणुकीने घरात राहते. लक्ष्मीला बोलवावं लागत नाही, तिला फक्त घरात थांबण्यासारखं वातावरण द्यावं लागतं.